रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका तुम्ही भेटी नागरिकांसोबत देखील काय तुमच्या कारण काल मला जेव्हा मा माहिती मिळाली आणि जेव्हा व्हिडिओ माझ्या ताबा ट्रष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांनी टाकले की शेतीमध्ये काल ढग झाली अशी बाजार बाहेर काही शेतकऱ्यांनी मला सांगितले आणि मी मग कृषी भागाला विचारलंय अडुसष्ट मिलीमीटर पाऊस झाला पासष्ट मिलीमीटरच्या पुढे जर झाला तर आपण अतिवृष्टी धरल्या जाती हा शासनाचा नियम <coughs> प्रमाणात तिथला अडुसष्ट मिलीमीटर पाऊस झाला मग मी मान्य कलेक्टर साहेब कांचाळ साहेब यांना बोललो की आपण एक दोन गावाला भेटी दिल्या पाहिजे शेतकऱ्याचं काय नुकसान झालं डाळिंब असेल मोसंबीचा बाज असेल किंवा शेतीमध्ये जमिनी खरडून गेल्या माती त्याच्यानंतर विहिरी डुबल्या पण तुम्ही बघितलं आता आम्ही बघितले आता ह्या ज्या एमआरजीचे विहिरी ब्लॅक सोल म्हणजे ताळी माती असल्यामुळं ती ढसळली पण त्या विहिरीचं पुनर्बांधन झालं पाहिजे याच्यासाठी शासना जस काल कॅबिनेट मध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री अजित दादा दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब काल आदेश केले की जिड जिड अतिवृष्टी झाली तिड तिढ पाहणी केली पाहिजे कलेक्टर असेल पालकमंत्री असेल ताई काही तारणा नाही आले आपण पालकमंत्री मोदय कलेक्टर साहेबाला आम्हाला सूचना केल्या की तुम्ही एक दोन तालुक्यात जाऊन या पण आम्ही हा झिडा आलो विशेष करून सनी कालच मुख्यमंत्री मोदयांनी आदेश दिल्यामुळं आज पाणी करून मी आताही तलाठी साहेबाला विचारलं की ताबडतोब पंचनामे करा प्राथमिक अहवाल जाऊन द्या जे काय नुकसान झालं असं त्याची भरपाई कशी मिळेल उदाहरणार्थ तो विहिरी आहे विहिरी एमरचे तरतूद नाहीये जे शासनाचे निकष जे सेंट्रल गवर्नमेंटचे आहे त्या जर बसेल नसतं तर आम्ही स्वतंत्रता एमआरजीएस मधून तरता येते डीपीडीसी मधून ताई तरता तिथला मदत शेतकऱ्याला ज्या विहिरी त्या असं आमच्या धोरणात्मकता होत का असा आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि जर पासष्ट मिलीमीटर mm पेक्षा जर जास्त पाऊस पडला त्याला अतिवृष्टीमध्ये येतो आणि तो ऑलरेडी ऋषी भरनानी अडुसाठ मिलीमीटर पाऊस पडल्यामुळे नुकसान झालं याचा पुढेही शंका वाटत सर मला सांगा <coughs> विचार बाजारमध्ये शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय चारा वाहून गेलाय अनेकांच्या विहिरी जमिनी फळबाग फळबाग फळबागासाठी वायगाव प्रसिद्ध आहे तिथल्या फळबागासाठी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे आता शेतकरी मात्र आता सरकारकडे कर्जमाफीची घोषणा करताय किंवा मागणी करताय काय होत शंभर टक्के शेतकऱ्याचं नुकसान झालंय आम्ही तेच पाणी केली आता चार्याचही झालंय वेळ पर्सनजी सरकार माझ्या ताबाड ट्रस्ट करणारच कर्ज माफी करणारच आहे याच्या पुढे शंका प्रश्न